नमस्कार, मी अक्षदा. झूम ऑन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे आणि पहिलीच बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातील. कडक श्रीवल्लीची अदाकारी पाहिली का? गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे ती म्हणजे लोकप्रिय चित्रपट पुष्पा 2 ची. काही दिवसांपासून या चित्रपटाचा पहिला टीजर हा प्रदर्शित झाला होता. त्यानंतर अल्लू अर्जुनची बरीच चर्चा रंगलेली आहे. या चित्रपटातील पुष्पा म्हणजेच अल्लू अर्जुनचा हटके आणि आगळा वेगळा लुक पाहून चाहतेही खुश झाले आहेत. 2021 मध्ये पुष्पा हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्यानंतर जगभरात या चित्रपटाने कोट्यवधी रुपयांची कमाई केली होती. त्यानंतर या चित्रपटाचा पुढील भाग कधी येणार याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागून होते. गुरुवारी या नव्या गाण्याचा टीजर प्रदर्शित झाला. यावेळी तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता की रश्मिका आपला मेकअप करता करता कॅमेरा समोर येते आणि मग ती पुष्पाची आयकॉनिक पोजही देते. आता यात तिची ही हटके नवी स्टेपही दिसते. यावेळी अल्लू अर्जुनने व्हिडिओ शेअर करत माहिती दिली आहे की पुष्पा 2 second single the couple song 29 मे 11 वाजता सकाळी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यावेळी त्याने पुष्पा 2 the rule हा हॅशटॅग दिला आहे.